सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या समर्थनार्थ जालन्यात मातंग समाजाने काढली संविधान सन्मान रॅली. मातंग समाजाला उपवर्गीकरणातून स्वतंत्र 5% आरक्षण मिळाले पाहिजे, मातंग समाज बांधवांची मागणी. जो राजकीय पक्ष मातंग समाजाच्या आरक्षण उपवर्गीकरण निर्णयाविरोधात भूमिका घेईन त्याला मातंग समाज निवडणुकीत मतदान करणार नसल्याचं मातंग समाजाचा इशारा. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या समर्थनार्थ जालन्यात मातंग समाजाने संविधान सन्मान रॅली काढली आहे. मातंग समाजाला उपवर्गीकरणातून स्वतंत्र 5% आरक्षण मिळाले पाहिजे, अनुसूचित जाती आरक्षणाचे वर्गीकरण झाले पाहिजे, या मागणीसाठी ही रॅली काढण्यात आली आहे. आरक्षण उपवर्गीकरण झालं पाहिजे अशी मातंग समाज मागील अनेक वर्षापासून मागणी करीत आहे. त्यानंतर आता सर्वोच्च न्यायालयाने आरक्षण उपवर्गीकरणाबाबत निर्णय दिलाय. या निर्णयाचे जालन्याच्या मातंग समाजाने स्वागत केलंय. दरम्यान आरक्षण उपवर्गीकरण झाल्याने मातंग समाजाला शिक्षणात फायदा होईल अशी प्रतिक्रिया रवी पाखरे यांनी दिली आहे. दरम्यान जो राजकीय पक्ष मातंग समाजाच्या आरक्षण उपवर्गीकरणा निर्णयाविरोधात भूमिका घेईल त्याला मातंग समाज निवडणुकीत मतदान करणार नाही असा इशारा देखील पाखरे यांनी दिलाय.
रॅली चालू होणार आहे जालना शहरातल्या मामा चौकापासून ते साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकापर्यंत तिथं समाप्ती होणार आहे. आणि रॅलीचा उद्देश असा आहे, जे सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिला आहे की आरक्षण उपवर्गीकरण झालं पाहिजे, त्या संदर्भात मातंग समाजाची खूप वर्षापासून लढा होता की याच्यात उपवर्गीकरण झालं पाहिजे. उपवर्गीकरण झालं तर आम्हाला त्यामध्ये न्याय मिळेल. आणि दलितामध्ये सगळ्यात मातंग समाज हा खालचा घटक आहे आणि अत्यंत म्हणजे मागासलेला वर्ग आहे. त्यामुळं उपवर्गीकरण झालं तर आमच्या मातंग समाजाला त्याचा आर्थिक, शैक्षणिक आणि बाकीच्या इतर गोष्टीत तो पुढारलेला होईल.
दादा, अजून एक काही तुमच्या मागण्यांचे फलक आहे, त्यामध्ये स्वतंत्र 5% आरक्षणाची मागणी केलेली दिसते.
आता ते आयोगानुसार आणि शासन ठरवून ते आता किती टक्के आरक्षण द्यायचं आहे तर. पण आम्हाला जर आरक्षण मिळालं तर आमचा शैक्षणिक उन्नती होईल, आर्थिक उन्नती होईल आणि मागासलेला समाज आमचा चांगल्या याला येईल. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे की जे न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे तो या राज्य सरकारने तात्काळ लागू केला पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि जर राज्य सरकारने तो जर निर्णय जर लागू केला तर मातंग समाज हा त्या पक्षाच्या पाठीमागे राहील जो मातंग समाजाच्या हिताचा निर्णय घेईल. जो कोणी राजकीय पक्ष असेल तर त्या राजकीय पक्षाला मातंग समाज पूर्ण ताकदीने त्या पक्षाच्या पाठीमागे राहील. आणि जो जो राजकीय पक्ष मातंग समाजाच्या या मागणीच्या विरोधात भूमिका घेईन त्याच्या विरोधात मातंग समाज मतदानाच्या टायमाला त्याच्या विरोधात भूमिका घेईन. मातंग समाज जो पक्ष आमच्या विरोधात भूमिका घेईन त्याच्या विरोधात मातंग समाज मतदान करणार नाही. माझं नाव रवी राजू पाखरे.